या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud. गेल्या काही काळात नागरिकांचा कल आयुर्वेदिक उपचाराकडे अधिक वाढला आहे. त्यामुळे कोणत्याही शारीरिक किंवा मानसिक समस्येवर लोक आयुर्वेदिक उपचार घेत असल्याचं पाहायला मिळतं. त्यातच सध्या पंचकर्म ही चिकित्सा अनेकांमध्ये लोकप्रिय ठरत आहे. पंचकर्म म्हणजे नेमकं काय, याबाबत आपण जाणून घेऊ आयुर्वेदाचार्य डॉक्टर प्रियंका नेरेकर यांच्याकडून.
नमस्कार. आयुर्वेद हे आपल्या भारतामधलं सर्वात प्राचीन शास्त्र आहे. जवळपास आयुर्वेद म्हणजे अथर्ववेदाचा उपवेद म्हणजे आयुर्वेद समजलं जातं. आयुर्वेदाला तसं आयुर्वेद हे स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आणि आतुरस्य विकारप्रशमनम च, म्हणजे स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य कसं व्यवस्थित राहावं आणि जे आजारी व्यक्ती आहे त्यांना कसं दुरुस्त करावं, हे आपल्या आयुर्वेदाचं मुख्य प्रयोजन आहे. आणि आता सध्याच्या ज्या काळामध्ये कोविडनंतर वगैरे आपल्या याच्यामध्ये भरपूरसे आजार जे आहे ते लाईफस्टाईल डिसऑर्डर तयार होऊन राहिले. प्रत्येक घरोघरी BP sugar आहे, थायरॉईडच्या कंप्लेंट्स आहे, वाताचे आजार आहे. तर हे आजार होऊ नये याकरता आमच्याकडच्यामध्ये आयुर्वेदामध्ये पंचकर्म हे चांगलं सांगितलेलं आहे की कारण प्रत्येक व्यक्तीला stress related lifestyle disorder होऊन राहिले आहे, जे मी आता सांगितलं तुम्हाला, डायबिटीज, BP, sugar, thyroid वगैरे. तर हे आजार होऊ नये यासाठी आयुर्वेदिक उपचार व पंचकर्म हे अतिशय महत्त्वाचं. आम्ही त्यावर फोकस करतो आहे, त्यावर भर देतो आहे की पेशंटला प्रत्येक व्यक्तीने स्वस्थ राहावं, हा आमचा उद्देश आहे. आणि जे काही आजारी लोकं आहे त्यांना पण दुरुस्त करावं आणि त्यांना एक मेंटेन राहावे, ते एक प्रकारचं आपल्या बॉडीचं सर्व्हिसिंग या पद्धतीने या पंचकर्माद्वारे केलं जातं.
नेमकं आयुर्वेद काय आहेत? प्राचीन काळापासून आयुर्वेदामध्ये वैद्यांच्या माध्यमातून रुग्णांची सेवा होत होती. आज त्याच वैद्यांना पंचकर्माच्या माध्यमातून आज रुग्णांची सेवा होत आहेत. आणि आयुर्वेदामध्ये इतकी मोठी ताकद आहेत की आपण इतिहासामध्ये सुद्धा पाहिलं आहे की आयुर्वेदामध्ये काय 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 होऊ शकतात. माणसाच्या आरोग्याकरता आयुर्वेद हे खूप मोठं महत्त्वाचा विषय आहेत. मॅडम, आयुर्वेदामध्ये आज विविध औषधं आहेत, आयुर्वेदामध्ये मोठमोठे प्रॅक्टिस होत आहेत. तुमचे जे रुग्ण आहेत यांना नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
मला असं वाटते एक समाजामध्ये एक असं न्यूनगंड तयार झालेला आहे की आयुर्वेदिक उपचार हा उशिरा किंवा फार लेट रिझल्ट देतो. ही एक संकल्पना पहिली मेन म्हणजे चुकीची आहे. आयुर्वेदाने आम्ही लगेच रिझल्ट देऊ शकतो. 8 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये, जसं तुमचं बाकीच्या पॅथी देतात त्या पद्धतीने फक्त काही आपल्याला कंटिन्यू मेडिसिन घ्यावं लागतं काही महिने, काही वर्ष, की जेणेकरून तो त्रास मुळासकट आमच्या आयुर्वेदाद्वारे निघतो. आमच्या याच्यामध्ये जवळपास पंचकर्मामध्ये 5 प्रकारचे पंचकर्म आहे. तर त्याच्याद्वारे प्रत्येक अवयवाची शुद्धी किंवा मुळापासून ते दोष निघायसाठी आपल्याला औषध कंटिन्यू आपण करतो काही महिने, काही एखादं वर्ष वगैरे, परंतु जो मेन आजार आहे त्याच्यातली जी सिव्हिअरिटी आहे ती आमच्या आयुर्वेदाद्वारे सुद्धा लगेच कमी होते.
खरंच आयुर्वेदामध्ये खूप मोठी ताकद आहेत. प्राचीन काळापासून आयुर्वेदाविषयी आपण पाहत आहेत. मॅडम, नेमकं आयुर्वेदामध्ये विविध विविध प्रकार आहेत, विविध आजारसुद्धा निर्माण झालेले आहेत. आताच्या या आजारामध्ये नेमकं आयुर्वेदामध्ये नेमकं कोणकोणत्या पॅथी आहे आणि त्याच्यावर कुठला इलाज कसा करता येईल?
आता बघा, आमच्या ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये जसं सर्व आजारांवरच आपण आयुर्वेदिक उपचार करू शकतो. आता प्रामुख्याने माझ्या OPDला मी मुख्यतः वाताचे विकारांवर जास्त प्रमोट केलं आहे. स्वतःची ट्रीटमेंट बेस जे आहे ते माझं वातव्याधींवर चांगला रिझल्ट येतो आहे मला. त्वचा विकारांमध्ये मला चांगला रिझल्ट येतो आहे. त्याच्यानंतर जे प्राणवह स्रोतसाचे म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीमचे आजार जे आहेत, दमा आहे, ब्रॉन्कियल ॲलर्जिक रायनायटिस वगैरे जे आहे, अशा आजारांवर पण चांगला रिझल्ट मला येतो आहे. आता ह्याच्यामध्ये पंचकर्मामध्ये 5 प्रोसिजर असतात: वमन, विरेचन, नस्य, रक्तमोक्षण आणि बस्ती. याच्यामध्ये बस्ती ही ट्रीटमेंट सर्व आजारांवर आपण करू शकतो. आता बस्ती म्हणजे इनिमा राहतो, परंतु याच्यामध्ये पण भरपूर प्रकार आहे की आम्ही आजारानुसार औषध कोणतं तयार करायचं हे आम्ही डिसाईड करत असतो. ती आहे बस्ती. त्याच्यानंतर आपण विरेचन नावाची ट्रीटमेंट करू शकतो. विरेचनमध्ये जे आता लिव्हर मेटॅबॉलिझम चांगलं करायसाठी किंवा लिव्हरचं फंक्शन चांगलं करायसाठी ही ट्रीटमेंट अतिशय लाभदायक आहे. आताच्या पिढीमध्ये प्रत्येक व्यक्तीला ॲसिडिटी होते आहे, परंतु आपण ॲसिडिटीला दुर्लक्ष करून चालतो, परंतु कधीकधी लक्षात येत नाही की चेस्ट पेन जे होत आहे, छातीमध्ये दुखतं आहे, ते हृदयविकाराचं आहे की ॲसिडिटीचं आहे. आणि ॲसिडिटीमुळे सुद्धा बरेचसे आपल्याला जरी ते अल्पव्याधी किंवा न्यूनव्याधी वाटली तरी पण ह्याच्यामधून सुद्धा मोठे मोठे विकार तयार होतात. त्याच्यासाठी आपण विरेचनाचा एक चांगला रोल आहे. कोविडमध्ये जे जे ज्यांना कोविड झाला आहे किंवा अशा पेशंटचा लिव्हर फंक्शनमध्ये फॅटी लिव्हर वगैरे किंवा लिव्हरचं फंक्शन नॉर्मल झालेलं नाही आहे, अशा ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला रिझल्ट येतो आहे. त्याच्यानंतर एक नस्य आपण करू शकतो. नस्य म्हणजे नाकामध्ये काही औषधी टाकून ते सुद्धा शिरोविकारामध्ये, मायग्रेनमध्ये, ॲलर्जिक रायनायटिसमध्ये आपल्याला फायदा होतो. त्यानंतर रक्तमोक्षण म्हणजे शिरावेध आणि जलोकावचरण अशा 2 प्रकारच्या ट्रीटमेंट आहे, ह्यासुद्धा त्वचा विकारामध्ये वापरतात. आणि वमन म्हणजे उलटीद्वारे सगळं शरीरातले दोष बाहेर पाडणं, तर ही सुद्धा आपण ट्रीटमेंट त्वचाविकार किंवा दमा, मोटापा, लठ्ठपणा याच्यावर करू शकतो. आताच्या पिढीमध्ये लठ्ठपणा वाढतो आहे, म्हणजे एक आयुर्वेदाची खरी गरज आताच्या पिढीला आहे, प्रत्येक व्यक्तीला आहे असं मला वाटतं.
खरंच आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्या शरीराकरता आपल्याला वेळ नाही आहे आणि खरोखर व्यायाम करणे काळाची गरज आहे. सोबतच आयुर्वेदाचार्य औषधामध्ये खूप काही ताकद आहेत की माणसाचे शरीर तंदुरुस्त राहण्याकरता आयुर्वेदामध्ये खूप मोठ्या प्रमाणात औषधी उपलब्ध आहेत, परंतु या औषधी आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण या औषधी घेऊ शकत नाही. पण मॅडम, आता सध्या उन्हाळा सुरू आहे, उन्हाळ्यामध्ये उष्माघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतात आणि लहान मुलांनासुद्धा काही त्रास होतात, याबद्दल काय सांगू शकाल? आयुर्वेदाचार्यामध्ये नेमकं आयुर्वेदामध्ये नेमकं काय आहे?
यामध्ये आता या वातावरणामध्ये लहान मुलांमध्ये त्वचेवर पुरळ येणे किंवा आता सध्याच्या काळात ॲलर्जिक रायनायटिससारखं म्हणजे मुलांना सर्दी खोकला वारंवार होऊन राहिला आहे, त्यांची इम्युनिटी प्रतिकारक्षमता कमी होऊन राहिली आहे. शाळेमध्ये मुलं गेले की एकाचं इन्फेक्शन दुसऱ्याला होऊन राहिलं. याच्यामध्ये आपण एक सुवर्णप्राशनचा रोल आहे. सुवर्णप्राशन आपण मुलांना द्यावं. त्याच्यामधून पण काही आम्ही इम्युनो बूस्टर काही औषधी त्याच्यामध्ये टाकले आहे की मुलांची प्रतिकारक्षमता वाढावी. सोबतच काही आम्ही एक जे मुलांना पोटाचे विकार जे आहे, पोटाचे विकार होऊ नये, भूक चांगली वाढावी, कारण ज्याची भूक चांगली, ज्याची अग्नी चांगली पोटातली, त्याला आजार होत नाही. त्याच्यामुळे आम्ही मोस्टली मुलांना जे कृमी होऊ नये किंवा पोट चांगलं राहावं, भूक चांगली वाढावी अशी औषधं आपण मुलांना सजेस्ट करू. जसं डाळिंबावलेह आहे किंवा प्लॅन्टासीड म्हणून जे आहे, काही आपण ज्येष्ठमध चूर्ण, गुडूची चूर्ण, गुळवेल सत्व, प्रवाळ भस्म यांचा पण रोल चांगला राहील ह्या वातावरणामध्ये. आणि या वातावरणामध्ये मुलांनासुद्धा आम्लपित्तसारखे विकार होतात, कारण आताची जी आहे याच्यामध्ये अभ्यासामध्ये मुळे वगैरे मुलं जागरण किंवा धकाधकीचं आहे, मुलांची झोप प्रॉपर होत नाही आहे. तर त्याचासुद्धा आपल्याला एक डाळिंबावलेह वगैरे किंवा यष्टीमधुचूर्ण, गुळवेल सत्व याचा फायदा होईल.
आपल्यासोबत होत्या डॉक्टर प्रियंका जितेंद्र नेरेकर मॅडम, आयुर्वेदाचार्य आहेत. त्यांनी आयुर्वेदामध्ये आपले एक डिग्रीसुद्धा प्राप्त केली आहेत आणि खरोखर त्यांची सेवा ही रुग्णसेवा ही खरी ईश्वरसेवा या ध्येयाला ते काम करत आहेत. दोन्ही दाम्पत्य डॉक्टर असून सेवा करत आहेत. एक मॅडम, आम्ही तुमच्या इथे जेव्हा भेट दिली तेव्हा आम्ही स्वतः पाहिलं की तुम्ही प्रत्यक्ष काही प्रोडक्ट स्वतः तयार करतात. तुम्ही एक आयुर्वेदाचार्य आहात, तुम्ही डॉक्टर आहात, परंतु काही प्रोडक्ट तुम्ही स्वतः तयार करता, यावर काय सांगू शकाल?
आता मी माझ्या इथे एक हर्बल आयुर्वेदिक साबण बनवलेली आहे आणि क्रीमसुद्धा बनवलं, त्यानंतर फेस पॅक, I pack बनवले. आता जे माझं नॉलेज आहे, जे मला माहिती आहे, ते मला असं वाटतं की लोकांपर्यंत मी पोचवावं, लोकांना फायदा करून द्यावा की जेणेकरून त्या पद्धतीने जनसेवा करता येईल, समाजसेवा करता येईल. म्हणून मी ते एक जस्ट बनवून बघितलं, पण त्याचा मला रिझल्ट चांगला आला. पहिले मी घरीच बनवलं, आयुर्वेदिक सोप बनवली, त्याचा पण एक स्वतःला फायदा पहिले पाहिला, त्यानंतर मग मी लॉन्च केलं ते, तर त्याचा चांगला रिस्पॉन्स येतो आहे. त्याच्यामुळे असं म्हणा की डार्कनेस किंवा ड्रायनेस कमी होतो आहे एक, आणि हर्बल आहे, आयुर्वेदिक आहे. सोबतच क्रीम बनवलं, I pack बनवला, त्याच्यामुळे काळे वर्तुळं वगैरे किंवा चेहऱ्यांवरचे ब्लॅक हेड्स वगैरे कमी व्हायला किंवा फेअरनेस, फ्रेशनेस यायला याच्यासाठी याची मदत होईल. परंतु हे कॉस्मेटिक प्रॉडक्ट जे आहे ते आपण इतर प्रॉडक्ट न वापरता हर्बल प्रॉडक्ट आयुर्वेदिक जे मी बनवले आहे हे एकदा ट्राय करायला हरकत नाही, ट्राय करावे. पण सोबतच माझं मेन फोकस, माझं म्हणणं आहे की तुम्ही हे तर वापरा, पण पहिले अंतरशुद्धी करून घ्या, आंतरिक शरीराची आतून शुद्धी करून घ्या. ह्याच्यासाठी पंचकर्म हेच एक बेस्ट हे आहे की तुम्ही पंचकर्म करा, आतून शरीराची शुद्धी होईल. आतून शरीर शुद्धी झाल्यावर आपोआप लिव्हर मेटाबॉलिझम सगळं चांगलं होईल, सेल्युलर शुद्धी होईल, शरीरातल्या प्रत्येक अवयवाची सेलची शुद्धी झाली की आपल्या शरीराचं कॉम्प्लेक्शन जे आहे किंवा जे काही विकार आहे तुम्हाला ते सगळे दुरुस्त व्हायला आपल्याला पंचकर्मानीच मदत होईल. आणि बाकी ओव्हरऑल आपण वरपंखी जे इतर क्रीम किंवा हे न लावता तुम्ही आयुर्वेदिक नक्कीच वापरू शकता.
रुग्णांनी काय काळजी घेतली पाहिजे आपल्या शरीराविषयी, आपल्या विविध आजारासंदर्भात नेमकं काय काळजी घेतली पाहिजे याचं सखोल त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि स्वतः विशेष म्हणजे त्यांनी स्वतः हर्बलचे प्रोडक्ट स्वतः मॅडम तयार करतात. त्या हर्बलचा सुद्धा प्रत्येक एक वेळा तरी रुग्णांनी त्या हर्बलचा एक वेळा फायदा, एक वेळा म्हणजे अनुभव तरी घ्यायला की नाही घ्यायला हरकत नाहीत. कारण की कॉस्मेटिक्स साहित्य वापरल्यापेक्षा हर्बल जर साहित्य वापरलं तर त्याला कुठंतरी आपल्या शरीराला कुठले हानी होणार नाही. आणि खरोखर आयुर्वेदामध्ये इतकी मोठी ताकद आहेत की प्राचीन काळापासून आयुर्वेदामध्ये नेमकं आपल्या आजारासंदर्भात आपला आजार हा मुळापासून नष्ट करण्याकरता आयुर्वेदात हे औषध अत्यंत गुणकारी आहे. सोबतच आपलं फक्त एवढंच आहे का कुठलंही औषध घेताना सर्वप्रथम आपल्या डॉक्टरचा सल्ला घेऊनच हा औषध घ्यायला पाहिजे. प्रत्येक रुग्णांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, त्यानंतरच कुठलं औषध घ्यावं. मॅडम, आज तुम्ही वेळ दिला आम्हाला आणि विशेष म्हणजे आयुर्वेदाचार्य संदर्भात आणि पंचकर्मासंदर्भात तुम्ही डिटेल माहिती दिली, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या संदर्भात माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.